नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli Te Delhi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सोनिया गांधींनी आतापर्यंत पाच सहा लोकसभा निवडणुका लढविल्या आणि प्रत्येक वेळी प्रचंड मताधिक्याने त्या विजयी होत होत्या. परंतु दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक न लढवता त्यांनी राजस्थानमधून राज्यसभेवर जाण्याचा निर्णय घेतला. यासाठी सोनिया गांधींनी प्रकृतीचं कारण दिलंय, परंतु आधी साधारणपणे दोन निवडणुकांमध्ये sonia gandhi किती वेळा आपल्या रायबरेली मतदारसंघामध्ये प्रचाराला गेल्या होत्या. रायबरेली मतदारसंघाची सर्व जबाबदारी त्यांनी प्रियंका गांधींवर सोपवली होती. आताही तसं काही करता आलं असतं, मग हा निर्णय का घेण्यात आला याची चर्चा आता congress कार्यकर्त्यांमध्ये सुरू आहे. अमेठी तर आता गेलीच आहे, रायबरेली जिंकणं देखील आता अवघड झाले. अशी सोनिया गांधींना आता भीती वाटू लागली का? पक्षाचा सर्वोच्च नेता जर आपल्या मतदारसंघातून पळ काढत असेल तर पक्षाच्या कार्यकर्त्यांपुढे काय संदेश जाणार आहे? दोन हजार चौदा पासून सोनिया गांधींनी राहुल गांधींच्या हाती पक्षाची धुरा सोपवली, परंतु दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या दोन लोकसभा कित्येक राज्यातील विधानसभा निवडणुकांमध्ये पक्षाची किती वाताहत झाली आहे हे आता आपल्या डोळ्यासमोर आहे. आणीबाणीनंतर एकोणीसशे सत्याहत्तर ला ज्या लोकसभा निवडणुका झाल्या त्यातही पक्षाला देशभर विरोधी वातावरण असताना एकशे पंच्याहत्तर पेक्षा जास्त जागा मिळवल्या होत्या. त्याच पक्षाला दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये चव्वेचाळीस आणि बावन्न जागांवर समाधान मानावं लागलं होतं. राहुल गांधी पक्षाला सत्तेपर्यंत पोहोचू शकत नाहीत, त्यामुळे सोनिया गांधींनी मैदानात येऊन भाजपशी दोन हात करावे अशी congress कार्यकर्त्यांची इच्छा आहे. हे काही जरी असलं तरी सत्तावन्न वर्षांनंतर राज्यसभेमध्ये गांधी परिवाराचा सदस्य राज्यसभेवर जाणार आहे.